शिक्षक भरती फेज टू याद्या लागण्याची वाट पाहणाऱ्या मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यात शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा राबवा, शिक्षण विभागाचे निर्देश. बघूया आजची बातमी सविस्तररित्या. राज्यात पवित्र पोर्टलमार्फत होणाऱ्या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा राबविण्यात यावा आणि हा टप्पा राबवत असताना नव्याने येणाऱ्या जाहिरातींसाठी एस सी बी सी, सामाजिक शैक्षणिक मागासवर्ग आणि ओ बी सी या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ तसेच दहा टक्के रिक्त पदांवर देखील शिक्षक भरती करण्यात यावी, असे स्पष्ट निर्देश शिक्षण विभागाचे कक्षाधिकारी डी सी शिंदे यांनी राज्याच्या शिक्षण आयुक्तांना दिले आहेत. शिंदे यांनी दिलेल्या निर्देशानुसार बिंदू नामावलीतील त्रुटीबाबत सर्व जिल्हा परिषदाकडून शिक्षक भरतीच्या दहा टक्के जागा राखून ठेवण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदांचे नियुक्त प्राधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी बिंदू नामावली अद्ययावत असल्याबाबत तसेच त्रुटी नसल्याबाबत शहानिशा करून दहा टक्के रिक्त पदभरतीबाबत प्रमाणपत्र घेऊन दुसऱ्या टप्प्यातील भरतीमध्ये रिक्त दहा टक्के पदभरतीचा समावेश करावा. राज्यातील एस सी बी सी प्रवर्गासाठी अधिनियम दोन हजार चोवीस लागू करण्यात आला आहे. त्यानुसार नवीन येणाऱ्या जाहिरातीमध्ये एस सी बी सी या प्रवर्गाकरता दिलेले आरक्षण विचारात घेऊन पवित्र पोर्टलवर जाहिराती देण्याबाबत सर्व नियुक्ती प्राधिकाऱ्यांना सूचना देण्यात याव्या. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी दोन हजार बावीसनुसार चालू शिक्षक भरतीमध्ये उमेदवारांनी त्यांच्या स्वप्रमाणपत्रामध्ये खुला व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असा प्रवर्ग नमूद केलेल्या उमेदवारांना सद्यस्थितीत एस सी बी सी प्रवर्गाकरता असलेले आरक्षण कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागास प्रवर्गात येणारे आरक्षण प्राप्त होत आहे. त्यामुळे संबंधित उमेदवारांना यापुढील येणाऱ्या जाहिरातीमध्ये प्राप्त होणाऱ्या आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करण्याची संधी देण्यात यावी, असे देखील शिंदे यांनी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. म्हणजे मित्रांनो, लवकरच आता फेज टूच्या याद्या लागतील, त्यापूर्वी आपल्या स्वप्रमाणपत्रामध्ये एडिट करण्याची सुविधा दिली जाऊन आपला प्रवर्ग त्या ठिकाणी बदल करता येऊ शकतो. तर ही आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. धन्यवाद मित्रांनो.